काल समरजित घाटगेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर कोल्हापूरमध्ये आता जोरदार राजकारण रंगू लागलंय. पवारांची खैर नाही मात्र घाटगेंची, पवारांची वैर नाही मात्र घाटगेंची आता खैर नाही अशी डायलॉगबाजी करत हसन मुश्रीफांनी समरजित घाटगेंना इशारा दिलाय. तर माझ्या मागे शरद पवारांचा आशीर्वाद असल्यानं काळजी करण्याची गरज नाही असं प्रत्युत्तर घाटगेंनी मुश्रीफांना दिलंय.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजित घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, तर आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ही माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत, आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही.